व्हिडिओ चालू आहे ना? नाही. Hey guys, welcome back to the channel. कसे आहात सगळे? अं, आता ब्लॉगची सुरुवात करते, बट घरामध्ये थोडीशी लाईट कमी आहे. होप तुम्ही ॲडजस्ट कराल. मी खिडक्या वगैरे ओपन करते. तर अं, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ब्लॉग बनवते, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. पोस्टिंग मी रोज करते, जे उरलेले ब्लॉग्स होते ते मी पोस्ट करते, बट शूटिंग मात्र मी बऱ्याच दिवसापासून केलेली नाही आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या कमरेमध्ये मोच आली होती. अं, तर सगळ्यात अगोदर मी स्टँड लावते, कारण तुम्हाला माहिती आहे मला खूप हात पेन करतात जेव्हा मी
व्हिडिओ.
व्हिडिओ बनवते. येस, तर इवाचं इथं खेळणं वगैरे चालू आहे आणि जस्ट अ मिनिट, मी स्टँड लावून तुमच्याशी बोलते. तर मी जसा स्टँड लावला तशी इवा इथे खेळायला गेली आहे. इवाला सुद्धा ब्लॉगमध्ये यायचं आहे.
मम्मी, मम्मी, असंच लावायचंय का?
येस इवा, प्लीज तू तिकडे जा, मला कुकिंग करायची आहे. प्लीज हे घेऊन तिकडे जा.
अरे नाही, ठीक आहे, मी नाही घेऊन जाणार, कारण की घेऊन जाते.
असं पडेल ना बेटा. इवाने ही ट्रॅक काढलेली आहे जुनी. प्लीज हे घेऊन जा, असं हातात पकडून जा.
मला काल जिंदगी से इतना ही बाहर
तर मी याच्या अगोदर इवासाठी एक नूडल बनवले होते, ते म्हणजे पोळीचे नूडल्स. तर याची मी शॉर्ट रील पोस्ट केलेली आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही जाऊन नक्की ट्राय करा.
थिएटर से आवाज मध्ये पोलीस
इंस्टाग्राम रेसिपी आहे, पण इवाला ही तिखट लागली होती. इवा खोटं बोलते, तिखट वगैरे तिला काही लागलेलं नाही आहे.
होणार.
खूप सुंदर अशी रेसिपी झालेली आहे. लहान मुलं शक्यतो मैद्याचे नूडल्स खातात, तर मैद्यापेक्षा गहू बरे, त्याच्यामुळे पोळी जी असते गव्हाची त्याचे मी नूडल्स बनवले आहेत.
क्या गाड़ी आती होती है?
नक्की ट्राय करा रेसिपी. मी खूप सारे गाजर काकडी फ्रेश आणले होते आणि हे आता फ्रीजमध्ये जातील. दोन तीन मी माझ्यासाठी काढलेली आहे.
ट्रेन का पटरी तोड़ दिया है.
तर मी आता माझ्यासाठी छोटासा सॅलड बनवणार आहे. सॅलड म्हणजे काय, मी कोशिंबीर बनवणार आहे. काकडी, गाजर, पत्ताकोबी, थोडीशी मिरची टाकणार आहे. मिरची मी काढलेली नाही. मिरची, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकेन. थोडीशी कोथिंबीर पण मी काढलेली आहे. त्यानंतर आपण टाकूयात मिरची. एक मिरची खूप झाली. This is much. So मी मिरच्या याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, ज्या खूप दिवस टिकतात. आणि त्यानंतर आपण एक घेणार आहे टोमॅटो, जो आपल्याला खूप गरजेचा आहे. थोडासा प्रकाश येतो त्याच्यामुळे मी परत ओपन केलं. लाईटचा थोडा इश्यू येतोय कारण असं. तर चला आपण रेसिपी ट्राय करूया. ट्राय म्हणजे काय, सध्या मी डाएटवर आहे आणि डाएटवर असल्यामुळे मी टाळतीये, what can I से, मी टाळतीये पोळी पोळीला टाळती आणि मसाल्याच्या भाज्यांना टाळती. तर मी इथे मूग भिजवू घातले होते, तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये ठेवलेत. ॲक्च्युली मी परवा दिवशी भिजू घातले होते, मग काल मला पण बनवता आले नाही, तर मी आता हे आज बनवणार आहे. काही काही मुगाला म्हणजे हे पण फुटलेले आहेत, मोड जे आहेत ते फुटलेले आहेत. सो <clears throat> मिरची आहे ती, याला पण मी याचा चिला बनवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी कोशिंबीर बनवून घेते. ऑलरेडी माझ्याकडे पोळी आहे रेडी, तर याला मी काढून ठेवते. बघूयात हे बनवणं झालं तर मी चिलासोबत कोशिंबीर खाणार आहे. तर चला let's go. तर अगोदर याला सगळ्यांना कट करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात अगोदर मला एक दाखवायचे माझे भांडे किती पडलेले आहेत घासायचे. भांडे पडण्याचं कारण हे व्हिडिओ ठीक, भांडे पडण्याचं कारण हे की मी घासले नाहीत. माझ्या कमरेमध्ये जे मी तुम्हाला सांगितलं मोच आलेली आहे. मोच म्हणजे मला झटका लागले, मी पडले होते थोडीशी. पडल्यामुळे म्हणजे मी जास्त दुरून अशी वरून पडले नाही.
मला माहित.
मी बेडवर, आम्ही मजा मस्ती करत होतो, इवाचे डॅडी आणि मी, हॉलवरती नाही बेडवरती, बेडवरती.
हॉलवर हा
तर बेडवरून मी अशी बसले होते आणि त्यांनी मला धक्का दिला.
माझ्या पप्पाने तरी पायाने धक्का घेतला.
हिने मला नाही पायाने वगैरे नाही, त्यांनी मला असा धक्का दिला आणि आम्ही खूप हसत होतो.
नाही.
आणि हसता हसता हसण्यामध्ये मला हसणं कंट्रोल झालं नाही आणि मी जेव्हा खाली पडले तेव्हा मला बसायला पाहिजे होतं पायावरती, तर मी न बसता अशी कमरेवर पडले, कारण मी खूप जास्त हसू लागले, इवा पण हसू लागली आणि आणि त्याच्यामध्ये ते लागलं. तर कमरेचा हा जो भाग आहे तो खूप जास्त प्रमाणात दुखतोय आणि त्याच्यामुळे मी चार दिवसापासून काहीच काम केलेले नाही. मी वाट बघितली दोन दिवस की सगळं ठीक होईल, पण ठीक होता होत नाहीये. सो मी आता आज संध्याकाळी हॉस्पिटलला जाणारच आहे, तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवीनच. तर मी वाट बघत होते की कमी होईल, पण नाही झालं. असो, तर सगळ्यात अगोदर याला कट करून घेते मी. तर तडका मारण्यासाठी मला कढीपत्ता लागेल आणि कढीपत्ता माझ्याकडे नाही आहे फ्रीजमध्ये. ऊन किती आहे, मी जी चप्पल घालते ती सुद्धा मला पोळतीये. तर कढीपत्ता आहे माझ्या सुंदर अशा गार्डनमध्ये. दोन झाडं आहेत कढीपत्त्याची, एक इथे एक इथे. मी तुम्हाला दाखवेन. चप्पल थंड झाली तरच मी जाऊ शकेन. खूप पोहतीये चप्पल मला. एक दोन मिनटं थांबते आणि मी तुम्हाला दाखवते. मी कढीपत्ता घेणार आहे, गॅस चालू आहे ॲक्च्युली. इथे पण कढीपत्ता आहे, तर हाच आपण घेऊया.
एवढा बस झाला मला. इतकं ऊन आहे बाहेर, तर हा कढीपत्ता खूप झाला मला. गॅस बंद करते कारण करपून जाईल तो. जास्त कढीपत्ता नाही लागणार. मी मी जी कट करायचं होतं ते सगळ्या गोष्टी कट करून घेतलेल्या आहेत. अरे ते काय लागले? तर मी ह्या सगळ्या गोष्टी कट करून घेतलेल्या आहेत. आता तडका मारते. या सगळ्या गोष्टी मी कट केल्यात आणि हे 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 सगळं तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडीशी मोहरी, गॅस बंद केली ॲक्च्युली मी, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि हा कढीपत्ता जो आहे तो अखंड टाकणार आहे मी. त्यात मिरची पण टाकली आहे मी आणि मिरची टाकल्यानंतर गॅस बंद करून टाकायची. फ्रीजमध्ये ही दही आहे माझ्याकडे, तर ही दही अगोदर याच्यात ॲड करते आणि त्याच्यानंतर तो तडका ॲड करते मी. कुठेतरी ऐकलं होतं की दही ही जास्त खाल्ल्या जाणारी चांगली नसते, कमी दही खायची म्हणजे वजन कमी होतं, जास्त दही खाल तर वजन वाढतं असं काहीतरी मीथ आहे. तर मी त्याच प्रमाण म्हणजे प्रमाण तसंच पाहून एवढ्या सॅलडसाठी इतकी अशी कोशिंबीर म्हणजे दही यूज केलेली आहे. याला आता मी मिक्स करून घेते. तर मी हे सगळं रेडी केलेले आहे, तुम्ही बघू शकता. कोशिंबीर घेतलेली आहे सुंदर अशी आणि किती टेस्टी लागेल. आणि याच्यात थोडंसं मीठ ॲड केलं आहे मी आणि हिरवी मिरची वगैरे. आणि मी प्लेटमध्ये दोन छोट्या छोट्या पोळ्या घेतलेल्या आहेत. मला चिला बनवायचा होता जो तिथे भिजू घातलेत मूग, पण तो चिला माझ्याने बनला नाही कारण आता माझ्याकडे वेळ नाही, बारा वाजलेत, भूक लागली. तर छोट्या छोट्या दोन पोळ्या घेतल्यात. ॲक्च्युली मला एक पोळी खायला हवी आणि एक वाटी सॅलेड खायला हवा, बट माझं पोट नाही भरणार म्हणून मग मी शक्यतो ट्राय करेन एक पोळी खाण्याचं आणि त्याच्यावरती थोडीशी मी ॲड करेन. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर राहिलेली ॲड करायची, तर मी काय करणार आहे, याला वॉश करून कट करून याच्यात ॲड करते. कोथिंबीर ॲड केलेली आहे मी, कच्ची कोथिंबीर ॲड करते. याला आता डायरेक्ट मिक्स करायचं याच्यामध्ये आणि पोळीसोबत आता मी जेवण करते. भेटूया थोड्या वेळाने. जेवण केल्याच्या नंतर आहोंना सांगितलं होतं की चाऊमिनचं एक पॅकेट घेऊन या, पण त्यांनी पूर्णच मोठंच्या मोठं पॅकेट आणलं होतं. त्यांना एक सांगितलं की ते नेहमी असेच करतात. असो, त्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिराला आणि मंदिराला गेलेला जो व्लॉग आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन काय काय केलं ते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.